बेनझर व्हिला. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वीच पाण्याचे महत्त्व जाणले होते, म्हणून त्यांनी राधानगरी धरण बांधण्याचे निश्चित केले. महाराष्ट्रातील अतिशय भक्कम धरण म्हणून ख्याती असलेले राधानगरी धरण. 1910 साली धरणाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. तेव्हाच या धरणाच्या मधोमध असलेल्या छोट्या बेटावर अतिशय देखणी अशी वास्तू उभारण्यात आली. त्या वास्तूचे नाव बेनझर व्हिला. त्याला आता काहीजण बेनझीर व्हिला म्हणतात. थोडासा अपभ्रंश झाला, पण जे खरे नाव आहे ते बेनझर व्हिला असे आहे. बेंझर विलासाठी छत्रपती शाहू महाराजांनी मौजे पुंगाव करवीर येथील 60 सागवानी सर दिलेले होते. त्या सागवानी सराची हासिल न घेता त्याचा दाखला मोफत रजिस्ट्रारास घेण्याबद्दल राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी आदेश दिला होता. या आदेशामध्ये खुद राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी श्री महाराणी लक्ष्मी तलावाचे हद्दीतील बंगल्याचे नाव बेंजर असे नमूद केले होते. तर आपण आज बेनझर व्हिला पाहणार आहोत. राधानगरी धरणाचे काम दीर्घकाळ चालणार होते, त्यामुळे धरण बांधकाम देखरेखीखाली राहावे यासाठी कित्येक वेळा राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः जातीने लक्ष द्यायचे व या ठिकाणी वास्तव्यासाठी सुद्धा राहायचे. तसेच बांधकामावेळी ज्या ज्या तज्ज्ञ आणि महत्त्वाच्या व्यक्तींनी योगदान दिले ते सुद्धा या ठिकाणी वास्तव्यास असायचे. पर्यटकांना या ठिकाणी काय पाहायला मिळेल? 2019मध्ये राधानगरी धरणाचे पाण्याची पातळी कमी झाल्याने बेनझर व्हिला हा पर्यटकांसाठी खुला झाला. बेनझर व्हिला राऊतवाडे धबधब्यापासून जवळच असलेल्या गावातून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आत पायी चालत जावं लागतं. 100 वर्षाहून अधिक काळ असलेली ही वास्तू आणि तेही छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली वास्तू पाहून ऊर भरून येईल. वास्तू पाहत असताना लक्षात येते की वास्तूचे खूप नुकसान झाले आहे. खरं तर या ऐतिहासिक वास्तूचे जतन होणे गरजेचे आहे. नाण्याची दुसरी बाजू म्हणून मनात एक विचार येतो की वास्तू पाहता येऊ नये. वास्तू पाहता येणे म्हणजे गावांना पाण्याची कमतरता आणि पाण्याची कमतरता म्हणजे जनजीवन विस्कळीत, म्हणून ही वास्तू पाहता येऊ नये. पण हा वास्तूचे जतन होणेही तितकेच महत्त्वाचे आहे. जाता एक सांगायचे वाटते, भविष्यात तुम्ही कधी बेंझर विलाला भेट दिला तर छत्रपती शाहू महाराज आणि त्यांच्या केलेल्या कार्याला विनम्र अभिवादन केल्याशिवाय राहू नका, कारण समस्त कोल्हापूरकरांना असा राजा लाभला ही कोल्हापूरकरांचे भाग्यच म्हणावे.